कमनाऊ बे गीता बेन, बेन हरीशभाई कानाल तमने हेनी तकलीफ होती यूरिन इन्फेक्शन पेशाब में रसीतई जायता आ।, आ बे 3 बरस थी तकलीफ होती पण असर नी दवा ली ती तो महिना न ट्रीटमेंट राहत थई गी घणी पण तो सारूच थई गी कतला किलो वजन वईजो तो मने 3 किलो वजन वईती 49 ह तो 2 महिना म हां 2 महिना म 3 किलो वजन वईती तुम्हने तपलिक काही काही होती बिजी पेशाबมารस्ती होई जाता आणि ताव रेतो जिणो जिणो टाइफोडनी असर होती सर हां घणी दवाई थी पण असर नी दवाई बहु राहात त माहिती दवाई आरू थैग्यू ना आवत्या रे हां कोई तपलिक नथी ना नाही नाही हत्या नथी ना वो पाची बतावा जावी तुम्ही अल्चर होतो हां हां असर नी करते रिपोर्ट मा काही पेशाब मार इंफेक्शन नजरत होतो हां हां